सुटला झरेकरांच्या मैदानातला अठरा सुटला. अठरा मध्ये एकूण सहाच्या सहा गाड्या पळतायत. त्यातली एक गाडी बाद झाली, दुसराही बाद झाला. आता चौघ जण पळतायत. चौघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारणार? आणि शेवटच्या क्षणी बाजी मारली लेफ्टीनं. गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी गणेश सुनील जावळे खडगुन झरे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळाली. यागावकरांचा बागड आणि त्यांच्यासोबत साळ शिरमेकरांचा कृष्णा. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली. ज्या ड्रायव्हरला चपना म्हणून संबोधलं जातं असा बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडचा. समाधान ड्रायव्हर चाळीसगावकर आणि मगाशी सुंदर.